लेस देन सेवन इयर्स असल्या कारणात फॉर्टी वन इयर नोटीस दिलेली असते तिथं आणि फॉर्टी वन इयर नोटीस दिल्यानंतर जर अरेस्ट करपाची गरज पडत तर कोर्टाची परमिशन घेऊन अकॉर्डिंगली वी विल राईट टू द कोर्ट सो एक्झॅक्टली वर्ड किती झालं ते किती विषय असेल होता म्हणून इत्या दिसत एक चेडवान कोणी सोशल मिडियाचेर किती स्टेटस घातलेलं की ते शिरगावच्या हमखणाबद्दल आणि त्यातून त्यानंतर आम्ही एक एफ आय आर केलं बोलू आणि ते भावना दुखावलं म्हणून ओके सर आता किती फुडलं फर्दर इन्व्हेस्टिगेशन किती इन्व्हेस्टिगेशन चालू असा कोर्टाक लेटर आम्ही बरेतले आज आणि ज्याप्रमाणे डायरेक्शन आहे त्याप्रमाणे फुडलं इन्व्हेस्टिगेशन चालू होतं सर ते गॅदर झालं क्राऊड असं त्यांचं डिमांड असलं की इमिजिएट अरेस्ट मागताले ते ना ते जेव्हा त्यांचे डेलिगेशन येईल भीतून त्यांना मी समजून सांगले की डायरेक्शन असं कोर्टाची त्या प्रमाणे एकदा फोर्टी वन एची नोटीस दिली आमकां डायरेक्ट अरेस्ट करू मेना तसे सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन असा त्याप्रमाणे त्यांना कन्व्हिन्स झाले ना सांगितलं एप्रिलान कंप्लीट केली त्यांनी अठरा आमी तेंकां एक्सप्लेन केला की फोर्टी वन ए नोटीस दिलेली आसा ती कम्पलसरी आसा सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन प्रमाणे सात वर्षली जर जर पनिशमेंट असा जर ती दिवप ती दिल्यानंतर विदाऊट कोर्ट परमिशन आम्ही अरेस्ट